नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणतीस मार्च सायंकाळची साधारणतः सहा साडेसहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की तीस मार्च रोजी राज्यातील हवामान कसं राहील किंवा आज रात्री राज्यातील हवामान कसे राहील. सोबतच मान्सूनचा ॲक्युवेदरचा जो काय अंदाज आलेला आहे, ताजा अंदाज, ज्यामध्ये मान्सून केव्हा येऊ शकतो याबाबतचे सुद्धा अपडेट देण्यात आलेले आहे. तो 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 जो काही व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा नक्की पाहून घ्या. सर्वप्रथम जर आत्ता आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर इकडे साताऱ्याचा भाग आहे, पुण्याचा पूर्व भाग आहे, तर बीडचा पश्चिम, नगरचा उत्तर पूर्वेकडील भाग आहे, त्यानंतर जालना आहे, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि इकडे वर्धा, नागपूरच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग दाटलेले आहेत. बाकी इतर ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, सांगलीचा भाग आहे किंवा सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पण इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत. आणि दुपारीच या ठिकाणी कराडच्या आसपास सुद्धा साताऱ्यात पाऊस झाला आणि आता नव्याने ढग निर्मिती झाली. आणि आज रात्रीचा यावरून अंदाज पाहिला तर जे काही ढग आहेत सध्या या ठिकाणी फलटणच्या आसपास आहेत किंवा कोरेगावचा आसपासचा भाग आहे आणि मानचा भाग आहे, इथून हे थोडेसे उत्तरेकडे किंवा उत्तर पश्चिमेकडे सरकत खंडाळा किंवा वाई या ठिकाणी हलका पाऊस येतील. त्यानंतर हे पुरंदरकडे जातील आणि मग हे कदाचित वातावरणात जास्त अनुकूल राहिलं तर पुणे शहरापर्यंत सुद्धा हलके थेंब किंवा ढगाळ वातावरण आपल्याला रात्री पाहायला मिळू शकते. यानंतर दुसरा जे काही ढग आहे ते नगरच्या आसपास शेवगाव, नेवासा आणि त्याच्या आसपासचा जो काही भाग आहे या ठिकाणी पाहायला मिळतात आणि ते ढग आहेत ते थोडंसं उत्तर पूर्वेकडे पैठण, गंगापूर या ठिकाणी सरकत जातील आणि त्या ठिकाणी पाऊस येणार आहेत. त्यानंतर हे ढग थोडंसं जालन्यामध्ये सुद्धा आपल्याला जालन्याच्या आसपास पाऊस येताना पा पाऊस देण्याची शक्यता दिसते. यानंतर बीडमध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी शिरूर, कासार, गेवराई हा जो काही भाग आहे या ठिकाणी गडगडाटी पावसाचा ढग आहे जो की पुन्हा एकदा जालन्याकडे सरकण्याची शक्यता थोडीशी जास्त दिसते. माजलगाव साईड, माजलगाव वगळता हा गेवराईकडून जालन्याकडे, घनसांगवीकडे जाऊ शकतोय. यानंतर जर पाहिलं तर जालन्याच्याही उत्तर भागांमध्ये भोकरदनचा भाग आहे, या ठिकाणी गडगडाटी पावसाचा ढग आहे जो की जाफराबादकडून चिखलीकडे सरकण्याची थोडीशी शक्यता दिसते. बुलढाण्यातील मेहकरच्या आसपास एक गडगडाटी पावसाचा ढग आहे जो की पुढे आपल्याला उत्तर पूर्वेकडे सरकत पात परतूर असेल किंवा त्याच्या आसपास अकोल्याचे भाग आहेत त्या ठिकाणी पाऊस देण्याची शक्यता आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर जर पाहिलं तर वर्ध्याच्या आणि नागपूरच्या सीमावर्ती भागांमध्ये सुद्धा एक छोटासा ढग दिसतोय हे जो की मग या ठिकाणी साधारणतः कारंजा लाडच्या आसपास किंवा त्या लागून असलेल्या नागपूरच्या काही तालुके आहेत त्या ठिकाणी थोडाफार रात्री पाऊस देण्याची शक्यता दिसते. या व्यतिरिक्तही एखाद्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, पण सध्या जे काही संख्येला तालुके आहेत त्या ठिकाणी आज रात्रीसाठी पावसाची शक्यता थोडीशी जास्त आहे. यानंतर जर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा आपल्याला राज्यामध्ये पावसाची शक्यता कायम राहताना दिसेल, कारण जो काही कमी दाबाचा पट्टा जो आहे तो मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रातून असा दक्षिणेकडे असा विस्तारलेला आहे, जो की विदर्भातून मध्य प्रदेशच्या आसपासपर्यंत विस्तारलेला आहे. आणि त्यामुळेच काय होतं की बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रातील बाष्प आहे हे एकत्र येत आहे आणि आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय. सोबतच जी काही उष्णतेची लाट होती ती काहीशी कमी झाली, मात्र उकाडा जो आहे तो अजून कायम आहे आणि वातावरणामध्ये आर्द्रता वाढल्यामुळे ही काय उष्णता आहे असह्य होते आणि जे तापमान असते त्याच्यापेक्षा हे तापमान जास्त फील होते. याला म्हणतात फील्स लाईक टेम्परेचर म्हणू शकतो. जेव्हा अडतीस असते तेव्हा आपल्याला चाळीस अंश सेल्सिअस असल्यागत भासतं. तर अशा प्रकारची स्थिती आहे. रात्रीसुद्धा उकाडा आपल्याला राज्यात पाहायला मिळतोय. आणि उद्याचा जर आपण पावसाचा अंदाज पाहिला तर उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जरा दाट आहे आणि झाली तरी काही ठिकाणी गारपीटसुद्धा नाकारता येत नाही, पण सध्या तरी आपण गडगडाटीची पावसाची शक्यता वर्तवूया. उद्या सकाळच्या अपडेटमध्ये सुद्धा कळवू की कोणते तालुके असतील ज्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. पण ते अपडेट्स पाहिजे असेल तर काय करायचं आहे, चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन दाबायची, कारण येणाऱ्या ज्या अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचतील. यानंतर जर आपण अजून पाहिलं उद्या तर बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, जालना, बीड हा जो काय भाग आहे तर या ठिकाणी सुद्धा उद्या गडगडाटी पावसाचे ढग दुपारच्या पुढे आपल्याला विकसित होताना दिसतील आणि याच ढगांसोबत एखाद्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या व्यतिरिक्तही नाशिकचा पूर्व भाग असेल, धुळ्याचा पूर्व भाग आणि जळगावचे काय भाग, छत्रपती संभाजीनगरचा लागून असलेला भाग या ठिकाणी सुद्धा उद्या थोड्याफार प्रमाणात स्थानिक वातावरण जर तयार झालं तर हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. अन्यथा स्थानिक वातावरण जर तयार झालं नाही तर विशेष पावसाचा अंदाज उद्या या भागामध्ये नाही. कोकणात कसल्याही प्रकारची पावसाची अपेक्षा करू नका. कोकणात हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचा असा अंदाज आहे. आणि जर आपण हवामान विभागाचे जर काही इशारे पाहिले तर त्यानुसार पहिल्यांदा विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणाचं म्हणजे विदर्भ वगळता मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणाचा जर अंदाज पाहिला तर कोकणात तर हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याची शक्यता आहे. सोलापूरमध्ये गरम रात्रचा येलो अलर्ट दिलेला आहे की या ठिकाणी गरम रात्र राहील. नांदेडमध्ये सुद्धा गरम रात्र राहण्याचा येलो अलर्ट आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये तसेच जळगावमध्ये मेघगर्जनेसह एखाद्या ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी धाराशिव आणि हिंगोली तसेच नाशिक या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता उद्यासाठी दिलेली आहे. आणि यात आजही किंवा उद्याही पुणे, सातारा असेल, बीड असेल, परभणी, जालना असेल यांना हवामान विभागाने कोणताही अलर्ट दिलेला नाही. पण आपला असा अंदाज आहे की या जिल्ह्यांमध्ये उद्यासुद्धा गडगडाटी पावसाचे ढग हे विकसित होणार आहेत.
यानंतर जर आपण पाहिलं की विदर्भासाठीचं जर इशारे आहेत त्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ या चार जिल्ह्यांमध्ये उष्ण रात्र राहण्याचा अलर्ट आहे. सोबतच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यतासुद्धा हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यानंतर पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर पावसाचा अंदाज आहे की यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या तीन जिल्ह्यांमध्ये साधारणतः तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि गडगडाटासह एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल असा अंदाज प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. आपण यात जर पाहिलं तर यवतमाळमध्ये दिसतं की आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे इशारे पाहायला मिळतात. या ठिकाणी रा गरम रात्रसुद्धा राहणार आहे, उष्णतेची लाटही आहे, सोसाट्याचा वारासुद्धा वाहील आणि गडगडाटासह पाऊससुद्धा होईल. म्हणजे अशा अशा प्रकारे या ठिकाणी चार अलर्ट हवामान खात्यातर्फे यवतमाळ जिल्ह्यासाठी देण्यात आलेले आहेत. बाकी चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर असेच तालुकानिहाय अपडेट्स असतील किंवा मान्सूनच्या अपडेट्स आहेत जे की आपण आत्ताच ताजे अपडेट दिलेले आहे ॲक्युवेदरची, सोबत पंधरा तारखेला सुद्धा एक नवीन अपडेट येईल ज्यामध्ये हवामान विभाग त्यांचा मान्सूनबाबतचा पहिला अंदाज असेल तो जाहीर करेल. त्याच्याबाबतच्या सुद्धा अपडेट्स तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पण सध्या तरी मला सुद्धा असं वाटतंय की यंदा हवामान विभागसुद्धा सामान्य पावसाचाच अंदाज देणार आहे. साधारणतः एकशे चार एकशे तीन टक्के किंवा शंभरच्या वरतीच टक्के पा टक्क्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता यंदा हवामान विभाग जाहीर करू शकतंय. बघू आपण येणाऱ्या दिवसामध्ये जर हवामान विभागाचे अपडेट्स येतीलच तर तुमच्यापर्यंत पोहोचवूच. बाकी महाराष्ट्रासाठी सुद्धा जर पाहायचं झालं तर देशात तर चांगला पाऊस आहेच, फक्त पूर्वोत्तर भारताचा भाग वगळला तर, पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा कदाचित यंदा आपल्याला चांगला पावसाळा पाहायला मिळू शकतोय. त्याच्या डिटेल्स येणाऱ्या दिवसामध्ये आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला देऊच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका.